सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संविधान दिनानिमित्त भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संविधान दिनानिमित्त भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. जब तक सूरज चांद रहेगा, संविधान का नाम रहेगा असे प्रतिपादन करत पक्ष संविधानिक मूल्यांवर चालणारा असल्याचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुले महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणून शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या जनतेला एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानाच या ठिकाणी तारू शकतात अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि अनेक म्हणजे त्यांना ज्या वेळेला पत्रकारांनी विचारले की संविधानाचं या ठिकाणी तुमचं म्हणणं काय, तर माननीय अजितदादांनी या ठिकाणी सांगितलं, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तुम्हारा संविधान रहेगा, असं अजितदादांनी ठणकावूनपणे जे संविधान विरोधी आहेत लोक त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे.
महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या सूचनेनुसार शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान व शहर महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाला पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला आघाडी, अल्पसंख्याक विभाग, सेवा दल, सांस्कृतिक मंडळ आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.